नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, खूप चांगली अशी आज यूट्यूबकडून update आलेली आहे. ती अप update म्हणजे ॲड्रेस व्हेरिफिकेशनविषयी update आहे. तर ती update मी तुम्हाला स तर ती update मी तुम्हाला सर्वांना सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, एक चांगली कमेंट पण करा. हे आपलं मराठीमधून यूट्यूब चॅनल आहे. चला करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, ॲड्रेस व्हेरिफिकेशन म्हणजे काय असतं? जे मित्रांनो, जेव्हा आपल्या ॲडसेन्समध्ये दहा डॉलर जमा होतात, दहा डॉलर जमा झाल्याच्या नंतर जेव्हा आपण ॲडसेन्स पिनसाठी ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी अप्लाय करतो आणि अप्लाय केल्याच्या नंतर आपल्याला जवळपास पंधरा ते पंधरा किंवा दहा किंवा पंधरा दिवसामध्ये ॲडसेन्स पिन हा पोस्टामार्फत आपल्या घरी येत असतो. म्हणजे कधी कधी तर काय होतं की खूप साऱ्या ताईंच्या दादांचे असे प्रॉब्लेम आलेले आहेत की त्यांना त्यांना एक एक दोन दोन महिनासुद्धा पिन असा आलेला नाही त्यांना रिटर्न. त्यांना काय करावं लागलं, परत परत अप्लाय करावं लागलं. त्याच्यामुळे यूट्यूबनं काय केलेलं आहे, ही गोष्ट लक्षामध्ये घेऊन यूट्यूबने खूप चांगली अशी update केलेली आहे की आता आपल्याला आपल्याला पिन मागवायची गरज नाही. आपण आता डायरेक्ट म्हणजे कसं डायरेक्ट ऑनलाईन डायरेक्ट ऑनलाईन आपले ॲड्रेस व्हेरिफिकेशन करू शकतो. अगोदर आपण I D verification करायची, त्याच्यानंतर आपण ॲड्रेस व्हेरिफिकेशन करू शकतो. आता खूप चांगली पद्धत अशी आलेली आहे मित्रांनो. आता फक्त आपण दहा मिनिटामध्ये ॲड्रेस व्हेरिफिकेशन करू शकतो. अगोदर आपल्याला महिना महिना दोन दोन तीन तीन महिने पण लागत होते, कारण की खूप जणांचे ॲड ॲडसेन्स पिन ही येण्यासाठी प्रॉब्लेम येत होते. त्याच्यामुळे यूट्यूबने ही गोष्ट लक्षामध्ये घेतलेली आहे आणि ही update आणलेली आहे. आता आपण डायरेक्ट ऑनलाईन, आता मी तुम्हाला एक यूट्यूब चॅनल आहे माझ्याकडे, त्याच्यावरती दहा डॉलर कंप्लीट झाल्याच्या नंतर ॲड्रेस व्हेरिफिकेशन कसा करायचा हे मी तुम्हाला लाईव्ह मित्रांनो दाखवणार आहे आपल्या मोबाईलवरती. मित्रांनो, तुम्हाला update कशी वाटली? update जर चांगली वाटली असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.